नमस्कार मित्रांनो, प्रेम हा शब्द कुणाला आवडत नाही? तर सर्वांनाच आवडतो. खरं म्हणजे प्रेम करायला कुणालाही आवडतं, कारण प्रेम ही माणसाच्या आदिम काळापासून असलेली भावना आहे. प्रेम ही उपजत असलेली आपल्याला देणगी आहे. म्हणून प्रेमाविशिवाय माणसाचं जीवन व्यर्थ आहे. प्रेम हे आदी आहे, मध्य आहे, अंत आहे. म्हणजेच प्रेम हे सर्व ठिकाणी चराचरामध्ये व्यापलेलं आहे. प्रेमाशिवाय माणसाची कल्पनाच करता येत नाही. माणसाचीच नव्हे, प्रत्येक प्राणी मात्रांची, इव्हन वृक्षलता वेलींचीही प्रेमाशिवाय आपल्याला कल्पनाच करता येत नाही. फरक एवढाच की प्रेम हे वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करता येतं. गुरंढोरं असतील तर त्यांना ते वेगळ्या पद्धतीने व्यक्त करतात. जनावरं आणखी कुत्रे असतील तर ते वेगळ्या पद्धतीने व्यक्त करतात. माणसं ही प्रेमामध्ये आकंठ बुडालेलीच असावीत असतात. तेही कुठेतरी केव्हा तरी कोणावर तरी भरभरून प्रेम करतात. प्रेमाशिवाय माणसाच्या जीवनाला अर्थच नाही असं प्रेम माणसाला सर्वांगाला पुरून उरलेलं असतं. त्या प्रेमावरची कविता कुसुमाग्रजांनी लिहिलेली आहे, अत्यंत सुंदर. आणि प्रेम म्हणजे काय असतं, प्रेम कशाला म्हणावं, प्रेम कसं करावं, प्रेम कोणावर करावं, प्रेम किती करावं, प्रेम कसं करावं, हे सगळा संदर्भ या कवितेमध्ये कुसुमाग्रजांनी सांगितलेला आहे. मित्रांनो, आपण जागतिक मराठी दिवस साजरा करत असतो. का करत असतो? तर त्या दिवशी म्हणजे कोणत्या दिवशी, तर 27 फेब्रुवारीला कुसुमाग्रजांचा जन्म झाला. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांचा जन्म झाला आणि कुसुमाग्रज हे मराठीतील अव्वल दर्जाचे साहित्यिक होते. भारतीय ज्ञानपीठ पुरस्कार, महाराष्ट्र सरकारचे अनेक पुरस्कार, साहित्य अकादमीचा पुरस्कार कुसुमाग्रजांना मिळालेला आहे. नाटककार, कवी, लेखक, कथाकार म्हणून कुसुमाग्रजांचं नाव आहे. त्यांची हिमरेषा असे अनेक कविता संग्रह आज आपल्याला वाचायला मिळतात. मित्रांनो, कविता पाहूया. प्रेम म्हणजे काय असतं? खरं म्हणजे प्रेम हा शब्द उच्चारल्याबरोबरच आपल्या तन्मनामध्ये प्रेमाचे अनेक तरंग उठतात, कारण आपलं जीवनच, आपलं आयुष्यच प्रेमाने भरलेलं असतं. पण ते प्रेम कधीही कुठेही व्यक्त होत नाही. तसा तो माणूस आला, कोणता माणूस, तर प्रेमाचा माणूस आला तर मग प्रेम ओसंडून वाहतं. तरीही समाजामुळे, संस्कृतीमुळे, रूढी आणि प्रथा परंपरामुळे प्रेमाला बरीच बंधनं घातली गेली आहे. खरं म्हणजे भारतीय समाजामध्ये अजूनही प्रेमाला सार्वजनिक तेवढी प्रतिष्ठा मिळालेली नाही. अर्थात हे चूक आहे.
एकीकडे मित्रांनो भारताची लोकसंख्या प्रचंड वाढत आहे, पण दुसरीकडे भारतीय माणसं प्रेम शब्द उच्चारायला तयारच नाही. ही विसंगती आजही आपण बऱ्याच ठिकाणी अनुभवतो आहे, पण तसं नाही, हे चुकीचं आहे. प्रेम करावं, प्रेम करावं, कुणावर करावं? कुसुमाग्रज म्हणतात की पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. झालंय. आपण चंद्रावर कविता लिहिली, आपण चंद्राचं गुणगान केलंय, आपण नदी नाल्यांचं गुणगान केलंय, आपण ताऱ्यांचं गुणगान केलंय, आपण वाऱ्याचं गुणगान केलंय, साऱ्या सृष्टीचं आपण गुणगान केलंय. निव्वळ आपण गुणगान करण्यातच राहायचं का? त्यांचं स्तुती करण्यातच राहायचं का? स्तुती करायची, पण त्याहीपेक्षा दुसरा महत्त्वाचा विषय आहे की आता झालंय, या ताऱ्यांचं, या वाऱ्यांचं, या बहारांचं गुणगान करून झालंय, आता मात्र ते एका माणसाला, त्या माणसांना ते सांगतात की आता मोरासारखा छाती काढून उभा राहा, मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर रोखून पहा, सांग तिला तुझ्या मिठीत, अरे सांग सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. ते म्हणतात की आता झालंय, या नदी नाल्यांचं वर्णन करून झालंय, आता मात्र तू प्रेमासाठी सज्ज हो, प्रेम कर तू. कसं? तर मोरासारखा जो मोर देखणा असतो, ज्या मोराला सर्वच पाहतात आणि आपल्या नजरेमध्ये त्याला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्या मोरासारखा छाती काढून तू राहा आणि जाळ्यासारखा साऱ्यांना बांधून राहा. सांग सांग तिला, कुणाला सांग? तिच्या प्रेयसी, तुझ्या प्रेयसीला सांग. कुणाला सांग? तुझ्या पत्नीला सांग. कुणाला सांग? तर तुझ्या अत्यंत जवळच्या माणसाला सांग. तिला सांग, सांग तिला की तुझ्याच मिठीमध्ये स्वर्ग आहे सारा. आपण मित्रांनो स्वर्गासाठी खूप दानोदान फिरतो आहे, उभा जन्म स्वर्गासाठी नरकासारखा करतो आहे. आणि म्हणून तो म्हणतो की स्वर्ग कुठेच नाही आहे, नरक कुठेच नाही आहे. अरे प्रेमाने आलिंगन दे तिला, प्रेमाने तुझ्या मिठीत घे तिला आणि त्या मिठीमध्येच सांग, सांग तिला की तुझ्या मिठीमध्येच स्वर्ग आहे. माणसांचं प्रेम स्वर्गापर्यंत नेण्याचं कसब कुसुमाग्रज करतात. म्हणजेच माणसांच्या मिठीमध्येच वैभव लपलेलं आहे, माणसांच्या प्रेमामध्येच स्वर्ग लपलेला आहे. हे स्वर्गापर्यंत जाण्याची क्षमता फक्त आणि फक्त प्रेमामध्ये आहे. एवढं प्रेमाचं महत्त्व, महात्म्य कुसुमाग्रज सांगतात. ते म्हणतात की प्रेम अगदी मनापासून कर, मनामधली जी जळमट भावना असेल ती काढून टाक. त्या जळमट भावनेने जगता येणार नाही, तर स्वच्छ निर्मळ मांगल्य पद्धतीने जग. ते म्हणतात की शेवाळलेले शब्द आणिक, शेवाळलेले शब्द आणिक यमक छंद करतील काय? अरे शेवाळलेले, ज्यावरून पाणी वाहत वाहत गेलेलं आहे आणि ते शेवाळ तसंच साचलेलं आहे, साचलेले शब्द काय क्रांती करतील, काय प्रेम फुलवतील? शेवाळलेले शब्द यमक छंद साधतील काय, कविता करतील काय? ज्या कवितेमध्ये नवनिर्मितीची क्षमता असते ते शेवाळ नवनिर्मिती करेल काय? नाही. शेवाळ्यावरून माणूस फक्त पाय घसरून पडूच शकतो. ते काय कविता निर्माण करणार आहे, काय निर्मिती करणार आहे, काय जग फुलवणार आहे? आणि म्हणून शेवाळलेले शब्द आणिक यमक छंद करतील काय? डांबरी सडकेवरी श्रावण इंद्रधनू बांधील का? डांबरे सडकेवर, त्या काळा काळा सडकेवर श्रावण महिना, कितीही श्रावण महिना चांगला असला तरी तो इंद्रधनुष्य निर्माण करेल का? नाही. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये जेवढी भावना उत्तुंग आहे त्याच उत्तुंग भावनेला फुलवण्यासाठी परिसरही तसाच पाहिजे असतो. आणि म्हणून ते म्हणतात की शेवाळलेले शब्द सोडून दे, डांबरी रस्ता सोडून दे, तर उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरीत. ते म्हणतात की तू जर अशा पद्धतीने आकुंचलेल्या राहशील, तू जर अशा पद्धतीने त्या कुपमंडूक वृत्तीसारखा राहशील तर कसं, तर उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत राहशील फिरत. उन्हाळ्यातल्या ढगांना कोण मोजते? खरं म्हणजे उन्हाळ्यातल्या ढगांची फारशी किंमतच नसते. ढगांचं महत्त्व केव्हा? जेव्हा ढग बरसेल तेव्हा, आसुसलेल्या माणसांची तृष्णा भागवेल तेव्हा, आणि भेगा पडलेल्या जमिनींना तो पाणी देईल तेव्हा, तेव्हाच ढगांचं महत्त्व. उन्हाळ्यातल्या ढगांना काय? तू जर अशा पद्धतीने फिरत राहिला बिनप्रेमाने, कोरड्या मनाने, दगडी मनाने, तर तुला कोण विचारणार आहे? उन्हाळ्यातल्या ढगांना कोणीही विचारत नाही. आणि म्हणून जास्तीत जास्त 12 महिने बसेल बाई झुरत. उन्हाळ्यातल्या ढगासारखा राहशील कोरडा कोरडा, तर तुझी पत्नी किती दिवस तुला वाट पाहिल? जास्तीत जास्त 12 महिने. कारण मित्रांनो, इथे कोणीही कोणासाठी थांबत नाही, इथे कोणीही कोणत्याही कोरड्या माणसासाठी कोणी थांबत नाही. रडणाऱ्या मुलाला कोणीही कडेवर उचलून घेत नाही. तर दुश्मनाचं का असेना, गोर गुबगुबीत टवटवीत गोंडस मुलाला कोणीही कडेवर उचलून घेतं. ते म्हणतात की इथे उन्हाळ्यातल्या ढगाला कोणीही विचारत नाही, डांबरी रस्त्याला कोणीही विचारत नाही. तू जर तसा कोरडा कोरडा राहिला तर तुझी पत्नी, तुझे आप्तेष्ट, तुझे जवळचे माणसं फार झालं तर 12 महिने झुरत झुरत राहील.
जन पळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्यकाळ, चंद्र तळपतील सूर्य झळकतील तारे आपुला क्रमाचिरतील. कोणीच कोणाचं होत नाही, कोणी नाही कोणाचे जीवा अंतराईचे. आणि म्हणून जर जीव जीवात टाकून त्यांना आपलं केलं तर सारे जीव आपल्या जीवात येतात आणि सारा जीवांचा गोतावळा तयार होतो. याला कारण काय असते तर प्रेम असते. आणि म्हणून प्रेम कर. तर अशा पद्धतीने ते म्हणतात की नंतर तुला ही लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय? आणि जर तू असाच कोरडा राहिला तर तुझी पत्नीसुद्धा 12 महिने झुरत झुरत राहील, पुन्हा ती दुसरा विवाह करतील. जमाना बदललेला आहे. हटा सावन की घटा चल उठ, ये नाही तो, परिस्थिती बदललेली आहे. आणि म्हणून मग तुझी फार झालं तर 12 महिने वाट पाहिल, तुझी पत्नीसुद्धा 12 महिन्यांना लग्न करेल आणि तुला तुझ्या हातावर लग्नाची पत्रिका देईल. म्हणून माणसाने कोरडं कोरडं जगू नये, माणसाने असं श्रावण महिन्यातही उसात जाऊन पाणोळी लागू नये, अशा पद्धतीने जगू नये. तर रंगात रंगुनी रंग माझा वेगळा, रंगात रंगून गेलो पाहिजे आपण. अशा पद्धतीने आपलं जगलं पाहिजे, अशा पद्धतीने भरभरून प्रेम केलं पाहिजे. आणि म्हणून ते म्हणतात की म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, वेळ जाण्यापूर्वी जागा हो. वक्त आएगा वक्त जाएगा, वक्त आएगा वक्त जाएगा, ये वक्त, इस वक्त को यारो पकड़ के रखो, क्योंकि ये वक्त बेवक्त काम आएगा. वक्त वेळ जाण्यापूर्वी जागा हो. कुसुमाग्रज म्हणतात की हे माणसा वेळ जाण्यापूर्वी जागा हो, कारण प्रेम नाही अक्षरांचा भातुकलीचा खेळ. प्रेम हा काही अक्षरांचा खेळ नाही आहे, भातुकलीचा खेळ नाही आहे. भातुकलीचा खेळ मांडला आणि लगेच मोडला. प्रेम म्हणजे हा अक्षरांचा खेळ नाही. प्रेम न बाडी उपजे, प्रेम न हाटी बिकाय, सीस दे परले जाय. प्रेम हा काही बाजारात विकला जात नाही, हा काही शेतामध्ये उगवला जात नाही. अरे प्रेम म्हणजे कुर्बानी द्यावं लागते. प्रेमाचं दुसरं नाव म्हणजे कुर्बानी. आणि म्हणून ते म्हणतात की प्रेम हा काही भातुकलीचा खेळ नाही आहे. प्रेम म्हणजे वनवा होऊन जळत राहणं आणि प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत जाणं. प्रेम म्हणजे वनवा होऊन जळत राहणं आणि प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम हे असं असतं. प्रेम म्हणजे वनवा होऊन जळत राहणं. प्रेमानं माणसं पेटून जातात. प्रेम कोणालाही मिळत नाही. प्रेम काही सहजासहजी मिळणारी गोष्ट नाही. तर प्रेमासाठी कबीर म्हणतात त्याप्रमाणे त्याला शिर द्यावं लागते, त्याला आपलं धड द्यावं लागते, मुंडकं द्यावं लागते, त्याला जीवन समर्पित करावं लागते. समर्पणाचं नाव म्हणजे प्रेम. प्रेम हे असं जंगलासारखं जळत राहावं लागतं वनवा होऊन, किंवा जाळत राहावं लागतं. अशा पद्धतीनं प्रेम असतं. प्रेमाला काहीतरी समर्पण करावं लागतं. आणि म्हणून ते म्हणतात की प्रेम कर भिल्लासारखं. प्रेम कसं करावं, कसं करावं माणसानं प्रेम? तर प्रेमाची सुंदर व्याख्या अशा पद्धतीने सांगतात. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. प्रेम कसं? तर भिल्लासारखं कर. त्या भिल्लाचा सारं लक्ष त्या बाणावर असतं. त्या पद्धतीने तुझं सारं जीवन ज्याच्यावर तू प्रेम करतं त्याच्यावर तू समर्पित केलं पाहिजे. त्या भिल्लाच्या बाणासारखं प्रेम कर. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. प्रेमाची व्याप्ती अशी असावी. प्रेम हे असं वैश्विक असावं, मातीमध्ये उगून मेघापर्यंत पोचावं. आणि प्रेम हे त्या भिल्लाच्या बाणासारखं असावं. बाणावर जसं त्याचं लक्ष असतं, पूर्ण लक्ष असतं आणि बाण म्हणजे त्याचं एक समर्पित आयुष्य असतं, त्या पद्धतीने तुझं प्रेम म्हणजे समर्पित आयुष्य असलं पाहिजे, समर्पण असलं पाहिजे. त्या भिल्लाच्या बाणासारखं कर आणि मातीमध्ये उगून मेघापर्यंत पोचलं पाहिजे. प्रेम हे कुपमंडूक नसावं. प्रेम हे कुणावरही करावं, मातीवर करावं, जातीवर करावं, नातीवर करावं, गोतीवर करावं, फुलांवर करावं, पक्षुपक्षांवर करावं, आपल्या तर माणसांवर करावंच करावं, पण दुश्मनांच्या माणसांवरही करावं. प्रेम हे माणसानं अगदी भरभरून कुणावरही करावं. प्रेम हे असं वैश्विक असतं, वैश्विक करावं. आणि म्हणून ते म्हणतात की शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस. प्रेम म्हणजे काही ढाई आखर नाही आहे. प्रेम म्हणजे फक्त अडीच शब्द नाही आहे, तर अडीच शब्दामागे जो अर्थ लपलेला आहे तो अर्थ म्हणजे जीवनार्थ आहे. आणि म्हणून प्रेम हे प्रेम असं आपल्या जीवनाला व्यापून उरलेलं आहे. शब्दामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस, निव्वळ मी प्रेम करतो प्रेम करतो असं झेंड्यासारखा फडकू नकोस, दाखवू नकोस. प्रेम ही दाखवण्याची भावना नाही आहे, तर प्रेम ही जपण्याची भावना आहे. मूक घेऊन बसून उभं आयुष्य आईवडिलांसारखं समर्पित होण्याची भावना आहे. आणि म्हणून ते म्हणतात की उधळून दे तुफान सगळं प्रेमासाठी. माणसाचं आयुष्यच प्रेमासाठी आहे. उधळून दे सगळं तुफान काळजामध्ये साचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं अगदी बाणावरती खोचलेलं. तुझ्या मनामध्ये जे काही प्रेम असेल ना, ते अगदी साचलेलं प्रेम असेल, ते उधळून दे तुफान. आणि प्रेम कसं कर, तर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. मित्रांनो, प्रेम हीच अशी भावना आहे की जी एका माणसाला अनेक माणसांना जोडल्या जाते, एका माणसासोबत अनेक माणसांचा एकसंघ करते. प्रेम हेच या पृथ्वीचं, या धरतीचं, या जगाचं आद्य आहे, मध्य आहे, अंत आहे. प्रेम हेच आपल्या जीवनाचं सार आहे. आणि म्हणून प्रेम कसं करावं याचं सुंदर उदाहरण, सुंदर विश्लेषण या कवितेमध्ये कुसुमाग्रजांनी केलेलं आहे.